नमस्कार, मी प्राची शिरकर. आपण पाहत आहात प्रहार न्यूज लाईन. सुरुवात करूया महत्त्वाच्या हेडलाईन्सने. पुण्यातलं वादग्रस्त जमीन व्यवहार रद्द होणार, मुख्यमंत्र्यांनी दिले चौकशीचे आदेश. एका महिन्यात दूध का दूध पाणी का पाणी होईल, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची प्रतिक्रिया. सरकार कोणालाही पाठीशी घालणार नाही, अहवालात जो दोषी आढळेल त्याच्यावर कारवाई होईल, जमीन घोटाळ्यासंदर्भात मुख्यमंत्र्यांची स्पष्टोक्ती. जीडीपी सहा पूर्णांक आठ टक्क्यांपेक्षा जास्त वेगाने वाढणार, देशाचे मुख्य आर्थिक सल्लागार नागेश्वरन यांनी दिली माहिती. पावसाच्या धडाक्यानंतर राज्यामध्ये आता थंडीची चाहूल, पारा घसरणार, मुंबईचे तापमान एकोणीस अंशापर्यंत खाली जाणार. रविवारी मुख्य व हार्बर रेल्वे मार्गावर मेगा ब्लॉक, वेळापत्रक बघून प्रवास करा, रेल्वे प्रशासनाचे आवाहन. मुंबई महापालिका आयुक्तांच्या कार्यालयात उंदरांचा हैदोस, आयुक्तांचा कोट कुरतडला, भेटवस्तूंची नासधूस. दादरच्या स्टार मॉलला आग, अग्निशमनच्या पाच जवानांचा श्वास गुदमरला. ब्रिस्बेनच्या गाबावर रंगणार अखेरचा टी ट्वेंटी सामना, भारत आणि ऑस्ट्रेलियापैकी कोण जिंकणार याकडे सर्वांचं लक्ष. मुंबई उच्च न्यायालयाने एमसीए निवडणुकीच्या विरोधातली याचिका फेटाळली. मुंबई क्रिकेट असोसिएशनची निवडणूक बारा नोव्हेंबरला होणार. पिरामल फायनान्सची एन एस ई मध्ये नोंद. नॅशनल स्टॉक एक्सचेंजमध्ये झालेल्या सोहळ्याला ईशा अंबानी, राधिका मर्चंट, श्लोका मेहतासह नीता अंबानी यांची हजेरी.